प्रभाग क्रमांक सव्वीसच्या माजी नगरसेविका हर्षदा गायकर यांच्या पाठपुराव्यामुळे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी प्रभागातील विविध ठिकाणी विकास कामांसाठी करोडो रुपयांचा विकास निधी उपलब्ध करून दिला होता. त्या विकास निधीमधील शिवशक्ती चौकातील डॉक्टर दुर्गादास चौधरी कॉलनी रस्ता व साई मंदिरासमोरील मयूर कुंटे लेन इथं रस्ता कॉन्क्रिटीकरण करणं या कामाचा भूमिपूजन सोहळा माजी नगरसेवक भागवत आरोटे, मधुकर जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत तर प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात पार पडला. गेल्या अनेक वर्षांची मागणी पूर्ण झाल्यामुळे प्रभागातील नागरिकांनी माजी नगरसेविका हर्षदा गायकर, भागवत आरोटे तसंच मधुकर जाधव यांचा नागरी सत्कार करत त्यांचे आभार मानले. यावेळी सुमित शर्मा, भारत चौधरी, विलास महाजन, नूतन महाजन, अभय महाजन, भूषण मगर, पुंडलिक पाटील, कचरू पवार, सुषमा महाजन, मंगला हिराव, भारती पवार, लता पवार, सोनी यादव, कल्पना चौधरी, रेखा माळोदे, रेखा भोकरे, प्रमोद वाघ, मयूर कुंटे, यशू कुंटे, सुनील रुपेरी, सतीश रुपेरी, अविनाश आंधळे, स्वप्नील पवार, दशरथ आचारी, सोमनाथ आचारी, सचिन व्यवहारे, गणेश जोशी, संतोष चव्हाण, रवी चव्हाण आदींसह परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला व युवक तसंच साईबाबा मंदिराचे सर्व विश्वस्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे आमच्या प्रभागातील नागरिकांची तेरा वर्षांची मागणी पूर्ण झाली, असं माजी नगरसेविका हर्षदा गायकर, माजी नगरसेवक भागवत आरोटे तसंच माजी नगरसेवक मधुकर जाधव यांनी यावेळी सांगितलं.
खरं तर मनस्वी आनंद होतो आणि त्याबद्दल मी या नागरिकांचेही आभार मानतो. खरं तर गे दोन हजार सत्तावीसमध्ये सतरामध्ये या नागरिकांनी सर्वांनी निवडून दिलं आणि तेव्हा जो आम्ही वचननामा दिलेला होता, जी जी कामं करू तो वचननामा पूर्ण करून ही एक्स्ट्रा केलेली कामं आहेत. आपण बघितलं असेल आमच्या वचननाम्यामध्ये अभ्यासिका, हॉस्पिटल वगैरे हे सर्व आम्ही आज क्रीडांगण असेल, गार्डन असेल, प्रत्येक ठिकाणी रोड, रस्ते, ड्रेनेज लाईन या सर्व लाईन केल्या. सर्वात महत्त्वाचा विषय असतो की जेव्हा चार नगरसेवकांचा प्रभाग असतो त्यांच्यात वाद होता आणि लोकांचा विकासाला खीळ बसतंय. आम्ही असं कुठेही चारही नगरसेवकांनी होऊन दिलं नाही आणि एकत्र येऊन आम्ही ठरवून घेतलं की हर्षदाताईंनी पूर्वेला काम करावं, आम्ही पश्चिमेला काम करू आणि त्या पद्धतीने ह्या प्रभागाचा विकास आज आपल्याला झालेला दिसतो आहे. आपण बघितलं असेल तर कोणत्याही प्रभागात एवढी कामे नाही झाली एवढी आमच्या प्रभागात कामे झाली. जर मागचा पंचवीस वर्षाचा आपण महानगरपालिकेचा इतिहास बघितला आणि प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये बघितलं तर इथे कुठलीही कामं झालेली नव्हती. परंतु जेव्हा आम्ही सतरामध्ये निवडून आलो त्यानंतर तीन तीन पाण्याच्या टाक्या, ड्रेनेज लाईनचे जवळजवळ बावीस एक कोटीचे कामं, रोड, रस्ते, लाईट अशी एकूण आतापर्यंत जर आपण बघितलं असेल, अभ्यासिका, हॉस्पिटल या सर्व गोष्टी या प्रभागाच्या नागरिकांना देण्यात आम्ही यांच्या आशीर्वादाने सक्सेस झालेलो आहोत. आणि म्हणून मी आमच्या चारही नगरसेवकांतर्फे, जरी आज आमच्या अलकाताई इथं नाही आहे, त्यांच्याही तर्फे या नागरिकांचे आभार मानतो आणि या सर्व कामाचं श्रेय मी माझ्या प्रभागातील नागरिकांना देतो. आणि सन्माननीय मुख्यमंत्री ज्यांनी आमचा निधी दिला, आमचे पक्ष पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी ताईंना जो निधी दिला आहे त्याच्यातून कसा विकास करावा हे आमच्या ताईंनी दाखवून दिलेला आहे. म्हणूनच मी सर्व माता भगिनींना आपल्या मार्फत विनंती करतो की येत्याही निवडणुकीत असंच सहकार्य आम्हाला द्या. या प्रभागाचा नक्कीच कायापालट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढीच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण बघताय माननीय माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आम्हाला देऊ केलेल्या निधीतनं आज इथे खूप मोठा गेल्या अनेक तेरा चौदा वर्षापासूनचा जो रस्ता होता, खरं तर गेल्या अनेक वर्षापासून महिला भगिनी ह्या मागणी करत होत्या, पण तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे की गेले तीन वर्ष आता कंप्लीट होतील की आम्ही सगळेच इथे नगरसेवक उपस्थित आहोत, ते माजी आहोत, परंतु आपल्या सर्वांचे लाडके शिंदे साहेबांनी आम्हाला देऊ केलेल्या निधीतनं आज इथे भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला असं म्हणायला मला आनंद होतोय. खरं तर इथे आपण कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता करत आहोत आणि आज तुम्ही बघताय सगळ्यांच्या उपस्थितीत भागवतभाऊ असतील, शेठ असतील. खरं तर असं म्हणतात की प्रभागाचा विकास होत असताना कुठल्याही पक्षाचे जोडे साईडला काढून ते आपण एकत्र येऊन प्रभागाचा विकास करायला पाहिजे आणि या अनुषंगातनं आम्ही तिघही आज इथे एकत्र आहोत. मला आनंद होतोय की आज खऱ्या अर्थाने या महिलांना न्याय मिळाला असं म्हणावं लागेल. आणि आज या ठिकाणी या भूमिपूजनासाठी भागवतभाऊ असतील, मधुशेठ असतील, पवार साहेब असतील, आमचे सागरभाऊ असतील, सगळेच आमचे पदाधिकारी आणि सगळ्यात महत्त्वाचं या कार्यक्रमात ज्यांच्यामुळे अगदी शो आलाय, अगदी भरून आलाय असं सगळे आमचे मायबाप जनता. मला या माध्यमातून सगळ्यांना विनंती करायची की शिवसैनिक हा जो शब्द देतो तो शंभर टक्के पूर्ण करतोच आणि त्याची शाश्वती आपल्याला आज येते, कारण आज इथे नवजीवन डेच्या समोर जे भूमिपूजन झाले त्यानंतर आपण आणखी एका ठिकाणी भूमिपूजन आहे आणि जवळजवळ शंभर ठिकाणी आपण हे भूमिपूजनाचे कार्यक्रम येत्या एवढ्या महिनाभरामध्ये पूर्ण करणार आहोत. आणि सांगताना आनंद होतो की नुसतं भूमिपूजन करून आम्ही जात नाही, तर आतापर्यंत ते जे भूमिपूजन झाले ती संपूर्ण कामं आपण पूर्ण करून त्याचं लोकार्पण आपण लवकरच घेतोय. भूमिपूजन करून निघून जाणाऱ्यामधले आम्ही नगरसेवक नाही, मला या माध्यमातून सांगावंसं वाटतंय. आणि मला एक आव्हान करायचं वाटतंय की आता बघताय आपण सगळ्याच लोकांनी आपल्या महायुतीला प्रचंड प्रेम दिलंय, त्याच अनुषंगातनं मला सगळ्यांना विनंती करायची की येत्या महानगरपालिका इलेक्शनमध्ये सुद्धा असंच भरभरून प्रेम, असंच भरभरून आशीर्वाद तुम्ही आम्हा सर्वांना द्याल अशीच मी विनंती करते. आणि पुन्हा एकदा तुम्ही ते सगळं आलात म्हणून सगळ्यांचे मनपूर्वक मी आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आज या चंपा षष्टीनिमित्त इथे जमलेल्या सर्व माता भगिनी बंधूंना चंपा षष्टीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी काय कार्यसम्राट आमच्या मुलीसारख्या असणाऱ्या हर्षदाताई यांनी अनेक पत प्रयत्न करून निधी आणला आणि त्या निधीतून हे कार्य काम चालू होत आहे. मी त्यांना बी धन्यवाद देतो आणि असंच आम्ही सर्व अ, चारी नगरसेवक असंच खेळीमेळीने विका वाडाचा विकास करू कसा होईल याचा प्रयत्न करू आणि नक्कीच करू असा तुम्हाला विश्वास देतो आणि आम्ही असंच आमच्यावर प्रे पुढील काळात प्रेम करावं अशी व्यक्त सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
एम एन भारतसाठी संदेश केदारे, नवीन नाशिक.